मित्रांनो, आपल्या अमरावती जिल्ह्यात नऊ आमदार आहेत, त्यापैकी चार माजी पालकमंत्री, दोन खासदार, त्यापैकीही एक मंत्री. परंतु तरीही अमरावती जिल्ह्यातील जिल्हा सामान्य रुग्णालयाचे हाल बेहाल आहे. हे सांगण्याचे कारण मित्रांनो असे की जिल्हा सामान्य रुग्णालयातील वार्ड क्रमांक सहा मध्ये पेशंटची अशी अवस्था आहे की ती पाहवत नाही. या वार्डात एका बेडवर दोन पेशंट्स आहेत. एक पेशंट बेडवर तर दुसरा पेशंट बेड खाली बसून सलाईन घेत आहे. आणि ही अवस्था फक्त वार्ड क्रमांक सहाचीच नाही तर बहुतेक वार्डाची आहे. मित्रांनो, गोरगरीब व्यक्तींसाठी सरकारी दवाखाना हाच एक पर्याय असतो व अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात प्रत्येक रोगाचे निदान व्हावे यासाठी शासनाने सर्व सोयी पुरवल्या आहेत, परंतु तरीही या रुग्णालयाचे नेहमीच हालबेहाल दिसतात. मित्रांनो, जिल्ह्यातील आमदार खासदार हे केव्हाही येथे भेट देताना दिसत नाही. खरं तर या सर्वांना यासाठी वेळच नाही असे म्हणणेच योग्य ठरेल का? मित्रांनो, जिल्ह्यातील आमदार खासदार तर सोडा, परंतु अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे तर जेव्हापासून पालकमंत्री बनले तेव्हापासून अमरावती जिल्ह्यातून बेपत्ताच आहे. अमरावती म्हणजे यांच्याकरता एक सहलीचे ठिकाणच बनले आहे. कारण की मित्रांनो, जिल्ह्यात आले म्हणजे ते एखादे भाषण वगैरे देतात व कार्यकर्त्यांना भेटून निघून जातात. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटते की जिल्हा सामान्य रुग्णालयात होणाऱ्या या गैरसोयी केव्हा थांबणार? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. यासोबतच बातमी आवडल्यास आपल्या मित्रपरिचितांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. यासोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून राज्यातील, देशभरातील तसेच जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक घडामोडी सर्वात अगोदर चॅनलवर पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.